पहा, आपल्या क्रीडा दिवसामध्ये आजच्या या तिसऱ्या दिवशी मुलांकडून आपण एक जुना खेळ पाहणार आहोत, शिकणार आहोत. काय रे खेळाचं नाव या? बर, गजग्यांचा खेळ. म्हणजे पहा, हा खेळ आहे जुना, मात्र हा खेळ आपल्या आताची मुलं खेळून दाखवणार आहेत. सुरू करा.
मी. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, खऊ. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, खऊ. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, खऊ. 3, 4, 5. हल्ला.
छान. पुढं कोण खेळतंय?
मी.
चला, अथर्व खेळतोय.
3.
चला, पुढे कोणाला खेळायचं? छान प्रयत्न तर केलाय.
आरोही खेळ, आरोही.
चला पहा, या सुद्धा खेळातून आपल्याला काय शिकायला मिळतंय हे सांगणार आहेत आपण.
4, 5, 6, 7, 8.
चला पुढं खेळा खेळा खेळा.
अनन्या. मी. अनन्या खेळ. 3, 4, 5, 6, 7. गेलं. विनेश. हलून द्यायचं नाही. 3, 4. गेलं. हा, चल संस्कृती खेळ.
छान. चल साक्षी, चल खेळा संस्कृती.
साक्षी काय? साक्षी. 3, 4. गेलं.
चला साक्षी,
साक्षी खेळ. 3, 4, 5, 6, 7, 8, 9. तू खाऊ दगडच घेतला. आठच घेतलं. घेतो.
चला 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 चला.
गेलं ना? गेलं.
खो.
गेलं.
चला पुढं कोण? हा खेळ श्रेयस, चल.
3. गेलं.
पहा, खूप छान.
मला.
सरका बाजूला, त्याला खेळू दे.
पहा, आता तुम्ही हा गजग्यांचा खेळ खेळलाय, काय बरं शिकलायत यातून? प्रत्येक खेळातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय. सांगा मला, काय शिकलायत?
आपले डोळे बघण्याची शक्ती वाढते.
डोळे आणि हात यांचा आपण समन्वय साधून ती काय करतो, सागरगोटा किंवा तो खडा आपण पकडण्याचा प्रयत्न करतो. जर आपण डोळे बंद केले तर तो खडा पकडता येईल का? म्हणजे डोळे आणि हात याचा समन्वय साधला तरच तो काय होतोय, आपल्याला खेळ खेळता येतोय. आणि तुम्हाला हा जुना खेळ येतो आणि त्याचा तुम्हाला आनंद वाटतो, ही फार मोठी गोष्ट आहे. छान खेळणाऱ्यासाठी 3 टाळ्या. छान छान छान.